भास्कर जाधव ठाकरेंचा कोकणातला ढाण्या वाघ. विरोधक मग तो कोणताही असो, भाजपचा, शिंदे गटाचा वा अगदी आता नव्यानं सत्तेत जाऊन बसलेल्या अजितदादांच्या पक्षातला, ठाकरेंवर कुणी वार केला मग तो अगदी राणेंनी सुद्धा तर त्याला ठाकरेंकडून भास्कर जाधव उत्तर देतात म्हणजे देतातच. आता भास्कर जाधवांबद्दल इतकं का बोलते तर मंडळी, येत्या विधानसभेला भास्कर जाधवांविरुद्ध कुणाला रिंगणात उतरवायचं यावरून महायुतीमध्ये तिढा असल्याचं कळतंय. त्यामुळे महाविकास आघाडीतून गुहागर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार भास्कर जाधवच रिंगणात उतरणार आहेत. पण महायुतीकडून ही मात्र ही जागा कोण लढवणार, भाजप की शिंदेची शिवसेना, याबाबत अजूनही साशंकता आहे. तरी आता आपण भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडून संभाव्य दोघांची नावं चर्चेत आहेत, ती नावं कोणती आणि महायुतीतल्या तिढ्याविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर येत्या दोन ते तीन महिन्यात विधानसभा निवडणुका लागणार आहेत. तरी त्या विधानसभा निवडणुकीआधी गुहागर विधानसभा मतदारसंघाविषयी आपण जाणून घेणार आहोत. या मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे विद्यमान आमदार bhaskar jadhav निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. महायुतीकडून माजी आमदार विनय नातू यांनी तयारी सुरू केली आहे आणि दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेकडून चिपळूणचे माजी आमदार sadanand chavan उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे भास्कर जाधव यांच्या विरोधात महायुतीकडून विनय नातू उमेदवार असतील की sadanand chavan यांची उत्सुकता सर्वांना लागली आहे. दोन हजार नऊ सारखी परिस्थिती या मतदारसंघात पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये चिपळूण आणि गुहागरमध्ये कोणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा रंगत असतानाच गुहागरमध्ये माजी आमदार sadanand chavan यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेचे निरीक्षक रवींद्र फाटक यांनी चिपळूणचा दौरा केला. यावेळी sadanand chavan यांना उमेदवारी देण्यासंदर्भात कार्यकर्त्यांनी मागणी केली. आपल्या भावना पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवू असे आश्वासन रवींद्र फाटक यांनी दिल्याचीही माहिती आहे. तरी याविषयी माजी आमदार sadanand chavan यांनी सकाळशी संवाद साधताना काय म्हटलं पाहूयात. गुहागर विधानसभा मतदारसंघात मला महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी कार्यकर्त्यांची मागणी आहे. उमेदवारी देण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. पक्षाचे निरीक्षक रवींद्र फाटक मतदारसंघात आले होते. कार्यकर्त्यांनी आपल्या भावना त्यांच्याकडे मांडल्या आहेत. sadanand chavan माजी आमदार. तर तिकडे गुहागर हा भाजपचा परंपरागत मतदारसंघ आहे. सध्या विधानसभा निवडणुकीसाठी माजी आमदार डॉ. विनय नातू यांनी तयारी सुरू केली आहे. काही महिन्यांपूर्वी गुहागरमध्ये झालेल्या मेळाव्यामध्ये पक्षाचे राज्य सरचिटणीस निलेश राणे यांनी डॉ. विनय नातू यांनी निवडणुकीची तयारी करावी असे जाहीर केले होतं. मात्र ही जागा आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला हवी आहे. शिवसेना भाजपच्या युतीमध्ये गुहागरची जागा भाजपला वाट्याला येत होती. मात्र दोन हजार नऊच्या निवडणुकीत ती शिवसेनेकडे गेली. त्यावेळी नातू यांनी बंडखोरी केल्यामुळे राष्ट्रवादीचे भास्कर जाधव निवडून आले. नंतरच्या निवडणुकांमध्ये शिवसेना भाजप एकत्र लढून सुद्धा त्यांना भास्कर जाधव यांचा पराभव करता आला नाही. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे अनंत गीते यांना गुहागर मतदारसंघातून सत्तावीस हजारांचे मताधिक्य मिळाले. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडी भक्कम असल्याचं सांगितलं जातं. असं असताना sadanand chavan यांना उमेदवारी मिळवून विजयासाठी झगडावे लागणार असं दिसतंय.
तरी गुहागर विधानसभा मतदारसंघात भास्कर जाधवांविरुद्ध महायुतीकडून कोण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार, डॉक्टर विनय नातू की माजी आमदार sadanand chavan? आपली मतं कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.